माझ्या पाठीशी माझ्या मम्मीचा, गेल्या वर्षी मम्मी माझी एक्सपायर झाली आणि त्या मामांचा म्हणजे पहिल्यापासून त्या मामांचा मला कायम आशीर्वाद.
हा.
माझी आठवण आली अजून भरून येतो त्यांची आठवण आली.
मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, काल हिंद केसरी पुसेगावचं मैदान झालं आणि ती मैदान गाजवलं आदत वासरांनी, तो म्हणजे वनवास माचीचा लक्षा. चला तर लक्षाचा तुम्हाला गोठा दाखवतो मित्रांनो, या मित्रांनो. लक्षा बघा मित्रांनो, लक्षा काका पण आहेत बघा कसा आहे लक्षा. संपूर्ण गोठा हिथनं सुरुवात झाली, तर आज संपूर्ण इतिहास काकांकडनं जाणून. नमस्कार.
हो नमस्ते.
काल कसं कसं काका एक नंबर झाला पुसेगावचा हिंद केसरीचा मानकरी, बरेच जणांची इच्छा असते आणि आदत वयात झाला काका, काय सांगाल?
होय. हो झाला त्याच्या पळाच्या जोरावर तो झाला
हा
एक नंबर. माझ्या वडकीत झाला हिंद केसरी.
हा
काल पुसेगावला आपलं सगळ्या जनतेच्या प्रेमानं, सगळ्यांच्या आशीर्वादानं
हा काल ती प्रेम बघून कसं वाटलं काका?
नाही खूप भारावून गेलो, कारण माझ्या आयुष्यातला पहिला नंदी की त्याने आदत वयात ही एवढी इज्जत कमी, एवढी म्हणजे मान मिळवली.
हा. हम्म. आणि काका घडवून घरचा आहे ना, छोटा घेऊन घडवून आहे ना काका?
हा हो.
थोडक्यात प्रवास काय सांगाल, कुठनं काय घेतलं काका?
बैल आपण औंधीतून घेतलेला वासरू, म्हणजे जरा थोडा शिकवलेला होता थोडाफार तो, पण खूप तापट होता.
हा. हम्म हम्म हम्म.
हे करून मग त्याला आपण आणून जरा आपल्या घरी व्यवस्थित त्याला हाताळून त्याला
काका काल घरच्यांची काय प्रतिक्रिया होती काल?
नाही खूप घरची बी खूप खुश झाली ती ही करून, कारण घरची टीव्हीला ही लावून बघतच असतात कायम, बैल गेला की हे करून कंटिन्यू बघत असतात.
हा. हा कंटिन्यू ना काल वेगळंच होतं पण ना, गट काढ सेमी काढल्यावर लय काल चर्चा झाली ना लय काका.
हो तसं म्हणजे शेमीलाच खूप चर्चा झाली ही झाल्यावर, म्हणजे ज्या त्या तोंडात पाटील आज एकच नंबर होणार, आज एकच नंबर करणार लक्ष.
हा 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 आणि जेव्हा फायनलला पुढे एक केला तेव्हा काय प्रतिक्रिया होती काका तुमची?
खूप खूप प्रत्येक म्हणजे मी खालून येतानाच एवढी म्हणजे पब्लिक एवढं आवाज देत होत, एवढं ही करत होती ती भरपूर.
हम्म हम्म हम्म
म्हणजे काल असं म्हणजे एक भारावूनच गेलो होतो मी खूप, कारण बऱ्याच दिवसात एवढं आपण म्हणजे कष्ट केलं ही तीच
हम्म. तर कोणाचा आशीर्वाद म्हणतील काका?
सार्थकी लागलं काल.
हम्म कोणाचा आशीर्वाद म्हणतील काका हे सगळं?
हा आता कष्ट ही करून आशीर्वाद म्हणजे सगळ्या तसं म्हणजे मी झालो होतो म्हणजे म्हणजे आज मला सातशे तसं मोठ्या लक्षानं मला आशीर्वाद दिल्यागत वाटतंय ही करून.
हम्म कारण तुमचं प्रेम पहिल्यापासून बैलगाडी क्षेत्रात आहे काका, काय की नाही?
हो आणि बैलगाडी क्षेत्रातलं एक महत्वाचं मी काल सांगायचं विसरून गेलो ही करून की मी माझं म्हणजे गुरु मानतो, म्हणजे माझे मामा शिवाजी पवार लहानपणापासून म्हणजे त्यांनी मला खरं शिकवलं बैलगाडी क्षेत्रात, म्हणजे ही बैल इतकी तापट बैल ही कशी सांभाळायची कशा, म्हणजे खरं मला त्यांनी शिकवलं शिवाजी पवार माझे मामा.
हा. हम्म. हम्म. हम्म हम्म. हम्म.
आणि त्यांच्यापासूनच मी पहिल्यापासून प्रेरणा घेतलेली बैलगाडी क्षेत्रातलं लहानपणापासून.
हम्म. होय का? ते मामा काय म्हणले काल?
नाही, मामा माझे ते एक्सपायर झाले बरेच दिवस आहे, आठ दहा वर्ष.
अरे म्हणजे त्यांचा आशीर्वादच काका म्हणते ना.
हा, एक त्यांचा म्हणजे काय माझ्या पाठीशी माझ्या मम्मीचा, गेल्या वर्षी मम्मी माझी एक्सपायर झाली आणि त्या मामांचा म्हणजे पहिल्यापासून त्या मामांचा मला कायम आशीर्वाद.
हा. अरे वा, म्हणजे म्हणतात आहे ना काका, आशीर्वाद शिवाय नाही गोष्टी आहे ना.
होय.
नमस्कार.
नमस्कार.
प्रथमेश दादा, कालच्या यशाबद्दल काय सांगाल? कोणाला समर्पित खाली सगळे?
यश म्हणजे खालचं लयच मोठं आहे.
हा.
म्हणजे लय लोकांना बहुत पैसे बिसे खर्च करून कोणाला ते असं भेटत नाही कधीच.
हम्म हम्म.
त्यामुळं हे आमचं आजोबा आकाशनगरचं भाऊ, ते आमच्या आजी आणि सगळ्यात मेन म्हणजे मोठा लक्ष एक्सपायर झाला माग.
हम्म. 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 हम्म.
त्या लक्षाच्या नंतर मोठ्या लक्षाचं नाव पुसेगावातलंही काढलं जातं आणि त्या लक्षानंतर आता हे ह्या लक्षाचं नाव सगळे हे करणार.
हम्म. आहे ना, काय माझ्या रमज राहिली नाव आहे ना.
हा,
काल जेव्हा फायनलला पळा गेला तेव्हा आनंद वेगळा होता ना, एवढं पब्लिक होतं फायनल खाली जाताना.
मग उठल पब्लिक म्हणजे माणसं अशी हा माग सरा म्हणजे कोण माग सरत नव्हतं आणि ते प्रेम आणि बैल तापट होतं, त्यामुळे माणसांनी जरा सांगायला लागायचं माग सरा.
हा, प्रेम. काका काल मांडलं तसं सेमीला पळून थोडं का होणार पण लागल्यावर लागलेलं जास्त आहे ना गोष्ट, तरी पण तो त्या स्पीडने पळाला का काका फायनलला.
हो लाग होय, त्याच स्पीडने पळाला. मग तेच लागा लागे होते याच्यासाठी मी ती नाही म्हणलो.
आणि काल बघितलं प्रथमेश दादा तुम्हीच लावत होते पायाला पावडर काहीतरी आहे ना,
हो, ते माझ्याशिवाय दुसऱ्या कोणाच्या जवळ येऊन देत नाही, लावून देत
तरी पण बघितलं तर थांबत नव्हतं काका आहे ना.
नाही थांबत नव्हतं ते.
प्रथमेश दादा काका आता म्हणले की पुढे धरायला तुम्हीच लागते, काय विषय आहे?
स्प्रे बी मारला.
तो वळकल त्याला धरून देतो का फक्त?
आम्ही तिघ जण असतोय पुढं, एक कुणाला आणि तुषार म्हणून भाऊ आहेत माझं.
हा.
आम्ही तिघ जण असतोय आणि आम्ही तिघा जणांनी तो पहिल्यांदा थांबला की मी पुढं धरतो आणि लगेच कासार लावतेत, नाही दुसरा नवीन कोण माणूस त्याजवळ आला की डायरेक्ट लाताना बिताना मग उड्या खाय, मग थांबतच नाही, थांबत नाही, थांबतच नाही ते पुढं.
हम्म. किती पण पळून दे काका, थांबा मागायचं ओळखीचं पाहिजेच कोणतरी. आता काल बघितलं का, काल खाली सेमीला बघा त्यांना कोठ्याकच केलं एकदमच आहे ना अचानक.
होय, नवीन माणूस जवळ आला की ती जरा
तिथं गर्दी लय झाली हो. काल अशी वासरं पाहिली, नाव चर्चा झाली सगळीकडे, मग माणसं सगळी बघायला लागली.
हा हा. हम्म.
लय गर्दी झाली मग ती तापट आहे जरा, थांबतच नाही माणसं लय बघितली.
हम्म हम्म हम्म.
परत माणसं साईडला गेली की मग तो शांत उभा राहिला.
पण कालचा आनंद प्रथमेश दादा कसा होता नेमका, म्हणजे सांगता येणार नाही ना असं होता ना.
म्हणजे काय आता ते न बोलायसारखं काय ठेवलेलंच नाही.
हम्म. आजच आजच तिन्ही पण आजच आहे ना, जसे काका म्हणजे ड्रायव्हर पण.
हो, म्हणजे इतिहासच घडवला.
हा.
म्हणजे आतापर्यंत दोन्ही आदत एवढ्या मोठ्या मैदानात कधी मी तर ह्या क्षेत्रात लहानपणापासून आहे, मी तर कधी बघितलं नव्हतं, हे पहिल्यांदाच झाले.
हम्म हम्म. खूप सुंदर नियोजन झालं, मोठं झालं पण काका आहे ना.
हो.
काका पण याला नशीब लागतं का? तुम्ही जसं म्हटलं पुण्य म्हणा आशीर्वाद म्हणा नशीब, कारण माणसं घेते ती पहिलं मुठ्ठी मुठ्ठी तरी पण कधी कधी राहत नाहीत का हो पुसेगावला.
होय, नाही राहत आपली थोरा मोठ्यांची पुण्य आपल्या मागे.
हम्म.
माझ्या मित्रमंडळी
थोडक्यात दिवसात जाता जाता बैलगाडी क्षेत्रात काय शिकवलं तुम्हाला काका? आज काल तर सगळं दिले, काय काय दिलं तुम्हाला वाटते?
बैलगाडी क्षेत्रात भरपूर ठेसा खाल्ल्या, भरपूर म्हणजे बॅकफुटला गेलोय, भरपूर लोक आपली कोण परकी कोण भरपूर शिकवली लोक.
बरंच अनुभव आहे ना काका?
खूप अनुभव बैलगाडी क्षेत्रात खूप अनुभव आला, त्यातनं शिकून
पण कालचा संघर्ष म्हणजे एक प्रकार संपल्या झाला काका, काय ना सगळं शेवट,
संपला संघर्ष आपला बैलगाडी क्षेत्रातला आजपर्यंत संघर्ष संपला.
कारण घेऊन तयार करून प्रथमेश जात आहे ना, म्हणजे बारकं घेऊन काका आहे ना
हो, म्हणजे आयुष्यच त्यांचं ह्या क्षेत्रात गेले, म्हणजे दुसरं कुठं नोकरीला नाही काय नाही.
हो शेतात काका. काका या क्षेत्रात ज्याचं आयुष्य जातं त्याला एकदा तरी पुसेगावचा गुलाल म्हणतोय मी, एक हायच फायनल राहणार आहे की नाही?
हो, गुलाल भेटला तरी ती समाधान भेटतं, ती माझी म्हणजे पूर्ण इच्छा आपली ज्याचा जी आपल्याला अपेक्षा काय होते इच्छा बैलगाडी क्षेत्रात ती आपल्या सगळ्या इच्छा काल पूर्ण झाल्या, माझ्या लक्षात त्या पूर्ण केल्या.
काल तुम्ही म्हणला मागाशी बोलताना की मामांची इच्छा होती, म्हणजे मामांची जेव्हा पहिले पळायचं तेव्हा पण पुसेगावचा नव्हता गुलाल भेटला,
हो, नाही भेटला पुसेगाव गुलाल. आम्ही मामांनी भरपूर बैल पळा बैल एक नंबरात गुलाल घ्यायचे सगळे इकडे एक एक नंबर केले भरपूर.
पुसेगाव नव्हतं का मिळत?
पुसेगावात गुलाल भेटला नव्हता कधी.
म्हणजे काल पहिल्यांदा तुम्हाला त्या मामांची आठवण आली का काका? जाऊ
खूप आठवण आली म्हणून तर ती भावूक झालो होतो मी. मामांची आठवण आली, अजून बी ती भरून येत त्यांची आठवण आली.
मामांचा बा काका म्हणजे आशीर्वादाशिवाय ह्या गोष्टी नाही आहे ना काका? हो काय आशीर्वाद पुण्य
लहानपणापासून त्यांनी केला.
ते सगळं मित्रांनो बघा एक नंबर झालं काका, पण खरंच एक नंबर मैदान, एक नंबर सगळं झालं काका. आता सचिन तुमचा पायरा पण कंटिन्यू होता आहे की नाही तोच आधी तर म्हणजे व्हायचं की धप्पा दिले का झालं की आधी म्हणा पुसेगावला पळवणार नाही काका, अचानक काय झालं नेमकं डोक्यात काय आलं?
होय, नाही कसं आहे ते बैलगाडी क्षेत्रात माझं त्या पुढच्या अडचणीमुळे हे नव्हतंच पळवायचं आपल्याला बैल हे होतं पण.
हम्म
आणि काय झालं, पब्लिकचं बी लय फोन आलं, वडकीत गाडी पळालेली म्हणजे त्यांचे जे फॅन होते दोन्ही आदतचे सगळ्यांचे फोन यायला लागले मला.
हम्म फॅन फॉलोअर हा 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 हा
आणि मित्र म्हणले आले अरे म्हणले एवढा बैल पळतोय ही करतोय असं नको करू, पळवा आम्ही आहे सहकार्य कराय तुला.
आणि काकाला इतिहासच घडवला दोन्ही आदत का हो काका?
हो, दोन्ही आदतनी इतिहासच घडवला.
आणि ड्रायव्हर पण कमी वयातले आहे ना.
ड्रायव्हरचा दोन्ही आदत म्हणता येत नाही, तिन्ही आदतनी इतिहास घडवला.
अरे खूप सुंदर. आणि तुम्ही काका मागच्या मुलाखतीत म्हणलं तर एकनिष्ठ ड्रायव्हर आहे ना हो.
हो, एकनिष्ठ बाहेर म्हणजे जी मी सांगतो बाबा ह्यो बैल तापट आहे, कुठं हँडल कसा करायचा त्याला, म्हणजे तो सगळं मनपूर्वक ऐकतो तो.
हम्म हम्म
नाही त्याचं खासियत आहे, त्याला काय कळत नाही ते लागलेलं नाही.
हम्म
कारण मागे रिसोडच्या मैदानाला बी तीच जखम झालेली ही, त्यावेळेला गटाला लागलेलं सीमा ती सीमी काढून त्यानं फायनलला मी नाही म्हणलं, पुन्हा बारीक ड्रायव्हर म्हणले त्यावेळेला होतं हे करून तरी पळा तिथं बी रिसोडला एक नंबर केलेला त्यानं.
हम्म हम्म हा हम्म हा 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 तिथं का?
हो
अरे वा, म्हणजे काका त्याला काय कळत नाही, एकदा पळ म्हणजे पळायचं म्हणूनच काका जरा दबक तर तुम्ही पब्लिक मध्ये लय हे करतोय ना.
नाही हो त्या हो पब्लिक मध्ये जरा हे
काल बघितलं खाली काका थांबत नव्हता ना, उभा राहत नव्हता, त्याला सोडवतो पण भीती असते का काका जरा म्हणत?
हो फायनलला काल बघा तिसऱ्या फेऱ्याला. होय,
पुढं धरायचं कसं काका? फायनल का लय लांब गेला असेल?
नाही फायनलला पुढे जातो पब्लिक मध्ये, मग काय करतो माझ्या मुलाला पुढे उभं करतो. कारण कसं आहे आम्ही दोघं तिघ जरा पहिला म्हणजे जी करतो तो की मी एक
हा त्यांना ओळखतो का चांगला? हा हम्म.
आमचे गुंडा महाराज आबाईच्या वाडीचे आणि प्रथमेश मुलगा.
हा हा बरोबर. हम्म.
मग त्या मग काय करतो, गुंडा महाराज आम्ही खाली असतो आणि प्रथमेशला वर पाठवतो आम्ही.
हा.
आणि तिथं ओळखीचा माणूस पाहिजे. पण आमची माझ्या पत्नी असत्या, दोन पोर असतात आपली ही ते असते, त्यांना बी जरा ओळखतो बैल.
हा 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 हा. अं, काका काल अं, आल्यावर कसा जल्लोष होता इथला, काय गाववाल्यांचा किंवा काय तुमच्या मित्रमंडळांचा?
खूप गाववाल्यांचा जल्लोष आल्या खाली म्हणजे आमच्या स्टॉप वरतीच सगळीच पोरं जवळ तीस चाळीस पोरं खाली होती, तिथं त्याने फटाक्या लावून आता इथं आणल्यानंतर पुन्हा खूप फटाक्याचे आतषबाजी करून त्यांनी गाववाल्यांनी खूप रात्री एक वाजेपर्यंत गाववाली गोठ्यात होती सगळी.
हा. हा. हम्म. हम्म हम्म. अरे वा, म्हणजे ही प्रेम कमवलं आहे ना लक्षात.
हो,
आणि दादा काका कमी वयात कमवलं, त्यामुळे काय सांगाल? कमी वेळ, हा, कमी काळात कमी वेळात आहे ना.
कमी वयात कमवले त्यांनी. होय.
किती वर्ष झालं चालू असेल पळायला काका?
हा,
किती वर्ष झालं कंटिन्यू चालू आहे पळायला? आता एकच वर्ष झालं असेल आता.
लक्षाला लक्ष आता एक पाच पाच सहा महिने झाले.
हो, तेच की म्हणजे घडवून आपलं तयार केलं आहे ना हळूहळू हळूहळू.
हो, एक चार पाच महिने झालं तो पळवतो कंटिन्यू, म्हणजे एक दोन मैदान अशी झाल्या नाही तर कंटिन्यू गुलाला त्याचे.
हम्म. ती आप ती काय चुका होत राहते ना बैलगाडी क्षेत्रात काका, आहे ना?
हो, ती आपल्या चुका, त्याच्याकडनं नाही, आपल्या चुकीमुळे त्यानं त्याला मार खाल्ला.
हा काका आता वासरू आपलं तापड असल्यामुळे तुम्हाला काळजी काय घ्यायला लागते वाटत गेली बऱ्यापैकी?
भरपूर काळजी घ्यायला लागतो. काय लागतंय असं पोरं टप्प्या टप्प्यानं उभं करायला लागतात.
हम्म.
म्हणजे जिथं होईल तिथं लगेच बाबा कासर एक दोन तीन कासर असते ना आमच्या अड्ड्यात, म्हणजे दोघा तिघांच्या बशी कासर उभा करून म्हणजे जिथं गाडी उभी राहील तिथं पाचशे कासरा लावून लगेच त्याला जोतनं मोकळा करायचा.
हा हा हा. ओके, आणि लगेच आपल्या जागेवर न्यायचा.
हो.
अं, अं, काका आता सचिन बर पळला म्हणजे ए वन जोडी ठरली आहे ना काका?
होय.
ही कधी कुठून सुरुवात झाली? सचिन पहिल्यांदा कधी क- झाला पहिल्यांदा तिथनं कुठून सुरुवात झाली तुम्हाला वाटतं?
पहिला पायरा ते वडकीतच की तुम्हाला बोलल्याप्रमाणे वडकीतच आम्ही रिक्षा घेतलेली.
हा पहिल्यांदा आदत आदत हा हा.
हो, दोन्ही तिथे गाडी जुळलेली, त्यामुळेच ही आता सगळ्यांचं प्रेमापुटी आम्ही हे झालं सगळे म्हणजे नाही शेवाला पळवायचाच बैल.
हम्म हम्म हम्म. काल काका काल पळून आलं ती मॉब बीप सगळा गोळा झाला, बरीच पब्लिक आलं, तेव्हा जरा काय काय तुम्हाला वाटलं म्हणजे वेगळं येत आहे ना, बाहेरून येतं का काका?
हा. नाही, एकदम भारावून गेल्या झालं होतं. म्हणजे मला खालून येतानाच शेमीलाच मी खालून जेव्हा येत होतो तेव्हा जी पब्लिक ही करत होत मला एक आवाज देऊन, त्यावेळेलाच असं भारावून गेल्या झालं होतं की खूप आपल्या बैलांना नाव आपलं कमवलं.
हम्म. हम्म हम्म. हम्म. अं, ते आंबेगावचे तुमचे शेट असतील ते काय म्हणले?
हो, नाही ते तर खूप भारावून गेलो होतं.
ते पण खुश झाले ना?
ते तर म्हणले माझं पांग फेडलं बैलांनी.
हा. अरे वा. आणि काल तुम्ही बघितलं की बल्लाळ डॉक्टरांनी बी पहिल्यांदा मुलाखत दिली आहे ना काका? कधी बोलत नाहीत, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
होय, नाही ते कधी देत नाहीत मुलाखत वासरांच्यामुळे.
फक्त वासरांमुळे दिली का?
त्याने ते आपल्या प्रेमा आपल्या पहिल्यापासून ते मित्र आहेत आपले, त्यांनी आपल्यासाठी हे केलं.
हम्म हम्म हम्म. पण
दिवसभर फक्त म्हणले तुमच्यावर हे करायचं पायरा घातला म्हणले पाटील पळूया गाडीत, तुम्ही काय मी टेन्शन घेऊ नका, मी स्वतः मैदानात उपस्थित राहीन.
हा. हम्म.
आणि काल आपल्यासाठी ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत मैदानात होते.
अरे वा. आणि काका कालचं सांगायचं झालं तर पुसेगाव हिंद केसरी मैदान ह्या मानासाठी बरीच माणसं धडपड देतात का हो काका, आहे ना?
हो, खूप धडपड देते
हा, मग काय सांगाल, ह्यो मान तुम्हाला भेटला, वासरान मिळवून दिला.
ना असताना मिळून आणि मग तो शिवाजी महाराजांचा आशीर्वाद म्हणजे एवढ्या वर्षी आपण तिथं जातोय त्या मैदानाला, म्हणून मी काल बी म्हणलं की ह्या वर्षी माझा नंबर लागला महाराजांच्या वर्षी.
हम्म हम्म. अरे हो, जोपर्यंत आपला गुलाल लागत नाही तोपर्यंत आहे ना आपण म्हणतो का काय ना.
होय
आणि त्यांचा आशीर्वाद म्हणजे खरंच खूप चांगलं बैलगाडी क्षेत्रात आहे ना.
होय,
बैलगाडी क्षेत्रात खूप चांगला आनंद. काका आता कधी दिसेल जोड आपला काय परत पळताना?
नाही दिसेल, नेहमी दिसेल इथून पुढे हा जोड.
हम्म.
शक्यतो कसं आहे, मध्ये आधी एक दोन मैदान जरी ही झालं ते झालं तरी सचिन आणि लक्ष हा नेहमी पळताना दिसेल.
चेंज झाला हा. म्हणजे ए वन जोडीची पदवी काल आदत मध्ये भेटली आहे ना काका?
हो, दोन्ही आदत मधली जोडी म्हणजे ती एक विशिष्ट खास लोकांना ती एक म्हणजे ही झाली की दोन्ही आदतनी एक नंबर केला ओपन मध्ये एवढ्या मोठ्या मैदानात.
हा. जोडी. हा. बाय काका, एवढं मोठं मैदान आदत आहे ना, आदत घेऊन पळून आणखीन एक नंबर केला.
होय
काल तरी झाली का भेट त्या शेटच्या तुमची?
होय. हो, भेटले ते बक्षीस वितरण करताना.
पहिल्यांदा ना काका काल?
हो, पहिल्यांदा भेटले शाहीद भाई ते.
हा. काय म्हणले बाई?
का नाही त्यांनी बी केलं अभिनंदन पाटील म्हणले.
हा. तेव्हा फायनलला गाडी खाली पळायला निघाली होती, तो आनंद वेगळा होता ना, ती पब्लिक ती ही सगळं.
खूप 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 वेगळा पब्लिक, ती एवढं ही म्हणजे पूर्ण आपल्या भागातली लोक सगळी होती, म्हणजे सगळ्यांना ही झालं.
हम्म हम्म. फायनलला मला वाटतं एक वेगळाच माहोल तयार झाला होता ना काका खाली जाताना आदत.
होय, खूप वेगळा माहोल, लय पब्लिक आहे.
सगळे म्हणायचे ना एक करते एक करते एक करते गाडी.
एक करते वासरच एक करणार सगळे.
हा हा हा. आणि पुढे निकाल घेतलं कसं तुम्हाला? निकाल पुकारला कळलं का आधीच कळलं तुम्हाला काका पळून आल्यावर?
हा, म्हणजे खाली येताना पब्लिकच सगळं सांगत होतं पाटील एक झाला एक झाला म्हणून.
हा. अरे वा, तेव्हाच तुम्हाला आनंद अश्रू अनावर झाले आहे ना काका?
होय,
बाकी घरात त्यांची तुम्हाला साथ कशी असते बैलगाडी क्षेत्रात?
खूप साथ असते पोरांची असते आपल्याही मित्रमंडळी खूप असते.
हा हा.
आता काल माझे पहिले मित्र असते ते आलेले ते कलडॉनचे सचिन माळी, सतीश बुदावले, ते दोघे एक लहान म्हणजे जुनी पहिल्यापासून माझे मित्रमंडळी, लहानपणापासून नाही, आपलं बैलगाडी क्षेत्रात त्यांना आपलं हे आहे, मग ती आलेली तिकडून बैल धरायसाठी.
हम्म हम्म हम्म. लहानपणापासून. हा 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 हा. म्हणजे काल काल म्हणजे वेगळंच होतं का काय ना, जेव्हा पुस्तकामध्ये फायनल बैल राहतो तेव्हा एक वेगळाच आनंद असतो ना काका?
हो, खूप तो म्हणजे खूप म्हणजे जी का आपण एक जे इतक्या वर्षाचं कष्ट केलेलं फळ फळ भेटल्यावर ती म्हणजे खूप मोठं ती तपश्चर्या एक माझी पूर्ण झाली.
हम्म. आणि तेच गुलालाची एक तुम्हाला लई होत एक नंबर आहे ना काका?
हो, खूप पहिल्यापासून आशा होती प्रत्येक वर्षी व्हायचं असं मला वाटायचं जायला आपला नंबर कधी लागायचा कधी
हा हा. आणि काका ते त्या पाच महिन्यात झालं ना, वडकी झालं ही झालं.
वडके झालं. हे खूप म्हणजे माझ्या आयुष्यातला पहिला आनंदी की त्यानं माझ्या म्हणजे पूर्ण इच्छा पूर्ण केल्या.
हम्म. आणि पोरागत काका सांभाळला म्हणजे बारका घेऊन म्हणताय की नाही?
हो, एकदम म्हणजे पोरं आपलं म्हणजे पहिल्या घरातलं सगळी माझी मंडळी, बायको असो किंवा मुलगा असो, सगळी म्हणजे त्याला एकदम ह्याच्यात जपते वासर.
हा हा हा.
आता बैल काका तुम्ही ही गोटा बेटा सगळं केले, मागणं पॅक बिक केले थंडी वाजून नये म्हणून आहे ना काका?
हो, थंडी वाई करतोय जरा.
त्याला बाहेर शक्यतो लय काढतच नाही ना काका जरा ही असल्यामुळे.
नाही तापड असेल शक्यतो नाही, जरी बाहेर काढला आम्ही दोन तास तरी कंपल्सरी ते त्याच्यापाशी इथं बसलेला असतो.
म्हणजे काय वैशिष्ट्य काका त्याला, म्हणजे त्याचं वैशिष्ट्य जरा वेगळं आहे का जरा, म्हणजे तापड असल्यामुळे?
हो, तो जरा तापट आहे जरा, पब्लिक बघितली माणसं अंगावर जाणे किंवा बाहेर जरा बस उडी इकडे तिकडे मारतो जरा.
हा, त्याची काळजी तुम्हाला त्यामुळे काल घ्यायला लागली असेल, कारण पुसेगावच्या अड्ड्यात गर्दी लय हे.
अहो खूप लय गर्दी काल, म्हणजे काय सांगायचं, पोरं जवळजवळ पंधरा एक पोरं अशी लाईन उभी केलेली पुढं.
हा हा हा
असं दोन चार कासर होते, जिथं बाबा गाडी आपली जाईल तिथं पाठशीनं धरायचं. प्रथमेशला पुढं खाली घेऊन आला की लगेच वर पाठवायचं प्रथमेशला, बाबा समोर तू जाऊन, कारण तुला त्याला बैल ही होतो ना.
हा म्हणजे तो पण बरोबर ओळखीचा आहे, त्याच्यापेक्षा जाऊन थांबतोय तसा,
हा, बैला तिथं धरून लगेच आपलं हे झालं.
नाही तर धरूनच येत नाही काका दुसऱ्या कोणाला.
नाही दुसऱ्या कुणाला नाही धरणार.
अरे वा, म्हणजे हे वेगळंच आहे ना.
होय
काल ड्रायव्हरांचं पण डोळ्यात पाणी होत आहे ना काका, काय सांगाल ड्रायव्हरांना?
होय, ड्रायव्हर बी तो बी आता एकदम हे झाला की त्याच्यातनं म्हणजे लहान गरिबीतनच तो वर गेलेला आहे भैया.
हम्म.
पण त्याला बी अगोदर हे झालेलं, तो मला म्हणायचा मला मोठ्या मैदानात तुम्ही, तेव्हा त्याला सांगितलं तुला हिंद केसरी करणार ह्या वर्षी.
अरे हो काका, मागच्या वेळेस तुम्ही म्हणलात आहे ना तुम्हाला हिंद केसरी ओळखीत पण देत होता ना.
होय, वडकील बी तोच.
पण आता पुसेगावचा मान म्हणजे भैयाचा आहे ना, आणि कमी वेळेत आहे ना काका.
होय, कमी वयात त्याचं म्हणजे हे झालेलं आहे.
हा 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 सांगशील अजून थोडक्यात.
काय म्हणजे ते आमच्या आजोबांनी लहानपणापासून सांभाळलेलं आहे ना त्यामुळे.
हम्म. म्हणजे काकाला समजेल ते फक्त ही यश बघायला पाहिजे होते काका आहे ना होते इथे आज, म्हणजे पुण्यच काका आहे ना सगळा खेळ पुण्याच्या जुन्या माणसांनी आहे ना आखलेल्या सगळ्या रूढी परंपरा सगळ्या जपूनच बैल तयार होतो.
हो हो मग काय,
काकांनी त्याचा अनुभव काका बैल काढला आहे ना, तयार केला सगळा.
होय
पण आज सगळं सगळं का त्याच मामांचा अनुभव आहे ना काका कामाला पण,
होय, पण लहानपणापासून त्यांनीच मला हे केलं.
असं कर तसं कर सगळं ही कर ती कर.
होय, बैल घेण्यापासून बाबा बैलांना खातखोड कशी कुठं काय
हा
म्हणजे ते क्षेत्रातलं गुरुच या, त्यांनी
ते म्हणजे ते
हो म्हणले की मामा.
शिकवलं काय करायचं.
आपले गुरुच बैलगाडी क्षेत्रामध्ये शिक्षण ते सगळं,
हम्म त्यांचं
बैल घ्यायचा कुठल्या पद्धतीनं कसा बैल घ्यायचा
हम्म
ते सगळं ते शिकवत, ते बरोबर घेऊन जायचे मला.
नाही पण काका काल खरंच तुमचा संघर्ष संपला म्हणता येईल है ना काका. एवढं मोठं किती वर्षाचं मला मी बघतोय असं तुम्ही मोठ्या मोठ्या बैलांची पण नियोजन केलीत काका, केलीत का नाही बरेच?
पूर्ण संघर्ष संपला मला. हो केलं, सगळं केलं मग.
किती मोठे बैल काय काय किती नियोजन किती काय सगळं काल सगळं फार काका हे सगळं मिळून यायला लागतं पण का हो काका सगळे वेळ पीळ सगळ्या गोष्टी यायला यश वाट बघायला लागते ना,
तर काय सगळी वेळ काळ सगळं यायला लागतं येऊन.
वेळ सोडून वाट बघायला लागते पण काका आहे ना प्रत्येक गोष्टीची.
तर काय संयम पाहिजे महत्वाचा आहे.
हा
बैलगाडी क्षेत्रात जेवढा संयम पाळाल तेवढं यश येईल.
हम्म. शेजारी जी वासरू असते त्याची कशी काय तयारी काय कशी आता हिंद केसरी लक्ष शेजारी आहे म्हणल्यावर.
हो, त्याची बी तयारी चालू आहे बघा, तो बी लय ते लक्षागतच आहे तो सुद्धा.
हा
ते- त्याची बी चालू आहे आता, बघू त्याला उद्या जमलं तर उद्या न्यायचं आहे मैदानला, विंगाला मैदान आहे उद्या.
हम्म. कुठल्या? हा विंगचं मैदान. हा हा
हो, न्यायचा आहे, तो बी लय मस्तीच आहे.
काका इथंच लहानाचा मोठा झाला ना लक्ष आपलं सगळं.
हो,
ही सगळी जागा ती सगळी आहे ना?
होय होय.
इथनं सुरू झाला प्रवास आहे ना हिंद केसरी?
हो, इथूनच ते.
हे पुढे त्यानंच केलंय काय?
हो, ही काय बघाय मस्ती ती भिताडन तिचे लय मस्ती करते.
हा हा काकाला आकाशनगर मधली कोण कोणाला ती भेटायला काय का? तुमचं नाव तिथलं जोडलं जातं आकाश.
हो, आकाशनगर असतील की सगळी आपली आहेत की मित्रमंडळी ही आकाशनगर मधली.
हा हा हा
लहानपणापासून तिकडे आकाशनगरला होतो.
हा
वनवास मस्जिद म्हणजे आता एक दीड वर्ष झाला आई एक्सपायर झाल्यापासून मी इकडे आलेलो आहे.
हम्म. त्यामुळेच काका म्हणतात त्यांच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे ना, आईचा मामांचा सगळा आशीर्वाद लागून आलाय ना.
होय, सगळ्यांचा आशीर्वाद.
कारण बैल हिंद केसरी व्हावं ही प्रत्येकाची इच्छा असते ना हो काका?
होय, मग आमचे शिवाजी ते आमचे मामाचे पहिले आम्ही दोघंच असायचो बाई.
हम्म.
मामा माझे शिवाजी पवार, त्यांची म्हणजे खूप इच्छा आहे एक की ती पहिली इच्छा त्यांची काल पूर्ण झाली, पुसेगावात एक नंबर करून.
होय, त्यांचीच इच्छा होती का एक तरी बैल आपला पुस्तकात राहावा.
हो हो, पुसेगावात एक नंबर झाला पाहिजे आपल्याला.
अरे वा, म्हणजे त्यांना समर्पित ही सगळं आहे ना काका?
बरोबर. होय.